नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे मनोज जरांगेंच्या गंभीर आरोपाबाबत विचारण्यात देवेंद्र फडणवीस म्हणाले की, सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप केले आहेत. मला सलाईनच्या माध्यमातून विष देण्याचा प्रयत्न केला जातोय, तसेच एन्काउंटर करून मला मारून टाकण्याचा फडणवीसांचा विचार आहे, असे जरांगे म्हणाले आहेत. या आरोपानंतर जरांगे हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. फडणवीसांच्या सागर या बंगल्यासमोर जरांगे आंदोलन करण्याची शक्यता आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आरोपांवर प्रतिक्रिया दिली. जरांगे यांच्या आरोपानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. जरांगे हे आता मुंबईकडे निघाले असून ते फडणवीसांच्या सागर बंगल्यासमोर आंदोलन करण्याची शक्यता आहे. एक तर मी मराठा समाजाला ओबीसींचे आरक्षण घेऊन येईल किंवा माझा तिथेच मृत्यू होईल, अशी भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. जरांगे यांच्या या भूमिकेनंतर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर सडकडून टीका केली. जरांगेंची फडणवीसांवर केलेल्या आरोपांची सखोल चौकशी व्हायला हवी, असे विधानसभेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले आहेत. अरे जरांगे काय बोलले? भाजपाने मात्र जरांगे यांचे सर्व आरोप फेटाळले आहेत. देवेंद्र फडणवीस यांना जरांगेंच्या आरोपाबाबत पत्रकारांनी बोलणं करण्याचा प्रयत्न केला. फडणवीसांनी मात्र यावर थेट प्रतिक्रिया देण्याचे टाळले. त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना, अरे जरांगे काय बोलले, मी ते काही ऐकलं नाही, असं फडणवीस म्हणाले. दरम्यान जरांगेंच्या आरोपावर फडणवीस नेमकी काय भूमिका घेणार हे पाहण्याचे महत्त्वाचे ठरणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.